नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनलमध्ये. आजचा विषय थोडा वेगळा आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे चिंचेचं सार, त्याला चिंचेची कढी पण म्हणतात. चटपटीत अशी चिंचेची कढी करण्यासाठी लागणारं साहित्य आहे, सांगते मी तुम्हाला. तर इथे मी घेतलेला आहे एक कांदा, कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चिंच आहे, महत्त्वाची आपल्या ह्याच्यामध्ये चिंच आहे. त्याच्यानंतर खोबरं आहे, ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. नंतर कोथिंबीर आणि मिरची, तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त मिरचीचा वापर करू शकता. मी एका मिरचीचा वापर केला आहे. इथे गूळ घेतलेला आहे. त्याच्यानंतर हिंग आहे, हिंग थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. आणि पुढे इथे हळद घेतलेली आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर आपण बघूया कृती कशी आहे. एका कढईमध्ये पहिला कांदा घ्यायचा आहे, बारीक चिरलेला, एकदम बारीक चिरलेला कांदा असावा. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच खोबरं टाकायचं आहे. ही कढी जी आहे ती आपण फोडणी नाही द्यायची, फोडणी आम्ही नाही देणार. त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आहे, मिरची टाकलेली आहे त्याच्यातच. त्याच्यानंतर इथे हिंग घ्यायचं आहे आणि थोडी हळद टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आपल्याला, जास्त मीठ टाकायचं नाही आहे. आणि गूळ घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये. गूळ का घ्यायचा आहे, कारण थोडंसं आंबट आणि थोडीशी गोड अशी ही कढी, हे चिंचेचं सार झालं पाहिजे, त्याच्यासाठी गूळ नाहीतर साखर, गूळ नसेल तर साखर टाकू शकता. आणि इथे मी तेल घेतलेलं आहे, आधीच टाकायचं आहे. मी फोडणी देणार नाही आहे. फोडणी जर दिली असती तर ते त्याला लसणाची फोडणी दिली असती, पण ते आता आम्ही फोडणी देत नाही आहे. आता हे हातानेच आपण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे हातानेच एकजीव केलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चिंचेचा कोळ करून टाकायचा आहे. तर चिंच घेतलेली आहे, त्याचा इथे कोळ करायचा आहे. आणि हा कोळ जो आहे तो आपण जे मिश्रण केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे जे मिश्रण, त्याच्यामध्ये टाकायचं आहे. अशा प्रकारे 2-3 वेळा चिंच जी आहे ती पाण्यामधून काढून ते पाणी जे आहे ते ह्या मिश्रणात ॲड करायचं आहे. आता हे झालेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ते गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर ठेवायचं आहे पण आपल्याला जास्त शिजवायचं नाही आहे. ही कढी जी आहे, हे जे चिंचेचं सार आहे ते जास्त उकळवायचं नाही आहे, नुसतंच गरम करायचं आहे. एक 2 ते 3 मिनटामध्ये आपली ही जी कढी आहे, आपलं हे जे चिंचेचं सार आहे ते तयार होणार आहे.
2 ते 3 मिनिटच, जास्त उकळ नाही आला पाहिजे. तुम्हाला इथे दिसेलच की बाजूची जी कडा आहे तेवढीच फक्त उकळली जाईल, मधला जो भाग आहे चिंचेच्या सारचा ते उकळला नाही जाणार, एवढी काळजी घ्यावी. आणि आता हे चिंचेचं सार जे आहे ते जेवणामध्ये कधी खावं, तर हे जे चिंचेचं सार आहे ते जेव्हा चिकनचा किंवा मटनचा बेत असेल त्यावेळेला नक्की खावं. एकदा नक्की ट्राय करा, खूप टेस्टी असते, खूप चटपटीत चमचमीत लागते. चिंचेचं सार जे आहे ते चिकन खाल्ल्यानंतर किंवा मटण खाल्ल्यानंतर का खावी, तर चिंच जी आहे ती पचनासंबंधित ज्या समस्या असतात ती पूर्णपणे दूर करते. अजून म्हणजे चिंचेमध्ये हायड्रॉक्सीसायट्रिक ॲसिड असते, त्याच्यामुळे चिंच जी आहे ती आपल्या शरीरातील जे फॅट्स असतात ते कमी करण्याचं काम करते. अजून एक चिंचेचा फायदा आहे, तर चिंच जी आहे ती आपल्या शरीराच्या आतमध्ये सूज आलेली असेल एखाद वेळेस आणि आपल्याला दिसत नाही आहे ती सूज, तर ती सूज जी आहे ती कमी करण्याचं काम जे आहे ती चिंच करते. तर इतकी चिंच फायदेशीर आहे, तर तुम्ही ही कढी, चिंचेची कढी घरी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर कसं वाटलं तुम्हाला हे चिंचेचं सार? आवडलंच असेल तर एकदा टेस्टसाठी घरी एकदा नक्की बनवून बघा आणि जेव्हा तुम्ही कराल तर टेस्ट कशी झाली हे मला सांगायला अजिबात विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे कोणी ह्या चॅनलवरती नवीन असेल त्यांनी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. म्हणजे असंच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत छान छान राहा आणि माझे व्हिडिओ नक्की पहा. बाय, धन्यवाद.